नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती रेसिपी मला कित्येक दिवसापासून बनवून बघायची होती, तर आज त्याचा योग आलेला आहे. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती म्हणजे अमृतसरी पिंडी छोले. तर हे छोले बनवताना आपण तीन स्टेपमध्ये हे बनवणार आहोत. चला तर मग आता आपण हे अमृतसरी पिंडी छोले बनवायला सुरुवात करूयात. हे छोले बनवायची पहिली स्टेप म्हणजे आपल्याला छोले पहिल्यांदी शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे मी दीड वाटी छोले घेतलेले होते आणि ते रात्री भिजत ठेवलेले होते आणि हे आता छान भिजलेले आहेत. आणि हे आपण डायरेक्ट कुकरमध्ये सगळं घालून शिजवून घ्यायचं आहे. तर हे सगळे छोले या पाण्यासकट घालूया. त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालूया, एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, एक बडी इलायची, चार लवंगा आणि तीन हिरवी वेलची. तसेच मी इथे दीड कप चहाचं पाणी करून घेतलेलं आहे, ते सुद्धा याच्यात घालूया. आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे आणि याला आपल्याला साधारण पाच ते सहा शिट्या करून घ्यायच्या आहेत. पिंडी छोले हे एकदम सॉफ्ट असतात आणि थोडेसे मॅश केलेले असतात, त्यामुळे याला आपल्याला जास्त शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता याला आपण शिट्ट्या करून घेऊयात. छोले मी शिजवायला ठेवलेले आहेत. आता दुसरी तीन स्टेपमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. दुसरी स्टेप म्हणजे इथे मी दोन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे आणि इथे दोन कांदे, चार लसणीच्या पाकळ्या, एक पेर आलं हे सुद्धा मी मिक्सरमधनं याची प्युरी करून घेतलेली आहे. आणि आता या छोल्यांचा आपल्याला महत्त्वाचा मसाला बनवायचा आहे, तर ते काय काय लागणार आहे ते आता आपण बघूया.
एक टीस्पून आपल्याला धने पावडर लागणार आहे, अर्धा टीस्पून हळद लागेल, अर्धा टीस्पून ओवा लागेल, अर्धा टीस्पून हिंद हिंग लागणार आहे, एक टीस्पून आमचूर पावडर लागेल, एक टीस्पून लाल तिखट लागणार आहे, एक टीस्पून गरम मसाला लागेल आणि अर्धा टीस्पून कसुरी मेथी लागेल. तुम्ही याची पावडरसुद्धा घालू शकता किंवा मेथीसुद्धा पानं घालू शकता. हा आपला त्याचा महत्त्वाचा मसाला आता तयार झालेला आहे. हा सगळा आपण मिक्स करून घेऊया आणि मग छोले शिजल्यावर आपण पुढची प्रोसेस करायला सुरुवात करूया. छोले पण छान हे बघा शिजलेले आहेत, कारण याला आपल्याला थोडेसे मॅश छोलेच लागणार आहेत. तर हे छोले छान शिजलेले आहेत. छोले आणि हे पाणी मी वेगळं केलेलं आहे. हे पाणीसुद्धा आपल्याला लागणार आहे, फेकून द्यायचं नाही आहे. आणि छोल्यामधले सगळे खडे मसाले मी काढून टाकलेले आहेत. आता आपण छोले बनवायला सुरुवात करूयात. कढईत मी एक टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण ही कांदा, लसूण आणि आलं याची जी पेस्ट बनवली आहे ती घालूया आणि दोन ते तीन मिनटं आपण ती परतून घेऊया. ही परतून झाली की मग याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो प्युरी घालायची आहे. कांदा छान परतून झालेला आहे, त्याला तेल सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आता ही आपण टोमॅटो प्युरी घालूया. तुम्ही टोमॅटो बारीक चिरून घातलेत तरीही चालेल, किंवा कांदा जर तुम्ही मगाशी मी म्हणजे कांद्याची पेस्ट घातली तर त्याच्याऐवजी तुम्ही बारीक कांदा चिरून घालू शकता किंवा टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घालू शकता. आता हे पण आपण दोन ते तीन मिनटं छान परतून घेऊया, त्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत टोमॅटोला.
टोमॅटोला छान तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे सगळे मगाशी मसाले मिक्स केलेले आहेत ते मसाले घालूया आणि एक छान मिक्स करून घेऊया. आणि हे मसालेसुद्धा थोडेसे आपण याच्यात छान मुरून देऊयात आणि तेल सुटेपर्यंत आपण हे छान परतून घेऊया. गॅस मी मंद आचेवरच ठेवलेला आहे. मस्त छान असा रंग आलेला आहे मसाल्याला. मसाल्याला पण छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे छोले घालूया. मस्त असा रंग आलेला आहे. पिंडी छोल्यांना थोडासा असा ब्राउनिशच रंग असतो. आणि याच्यामध्ये हे आपण ज्याच्यात छोले आपण शिजवले ते पाणी घालूया. छान मिक्स करून घेऊया. मस्त असा रंग आलेला आहे. छोल्यांना छान मस्त असा रंग आलेला आहे. मगाशी छोले शिजताना आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं, आता अजून थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. त्याला एक उकळी आणून देऊया. उकळी आल्यावर त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत. पहिल्या स्टेजला आपण छोले कुकरमधनं शिजवून घेतले. दुसऱ्या स्टेजला टोमॅटो प्युरी, कांदा आणि त्याच्यामध्ये जे मसाले घालायचे आहेत ते सगळं आपण बघितलं. आणि यानंतर याला आता उकळी आल्यानंतर याची तिसरी स्टेज म्हणजे याला आपण वरनं तडका द्यायचा आहे. तर सर्व आधी आपण हे छान उकळवून घेऊया आणि मग याला आपण वरनं तडका देऊया. एकीकडे छोले उकळत आहेत. आता आपण याची जी छोल्यावर आपल्याला तडका द्यायचा आहे त्याची फोडणी तयार करून घेऊया. इथे मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे एक टीस्पून जिरं आहे, पाव टीस्पून हळद आहे, लाल तिखट आहे आणि एक टीस्पून कसुरीमेथी आहे. हे आपण सगळं आता या तेलात घालायचं आहे आणि हा तडका आपण छोल्यांमध्ये घालायचा आहे. आता हे मी सगळं याच्यात घालत आहे.
आता हा बनवलेला तडका आपण या छोल्यांमध्ये घालूया. वरनं चिरलेली कोथिंबीर घालूया. मस्त अमृतसरी पिंडी छोले आपले तयार झालेले आहेत. आता आपण हे सर्व करूयात. छोल्यांना मस्त रंग आलेला आहे आणि चवीला अप्रतिम असे झालेले आहेत हे छोले. मी जी तीन स्टेपमध्ये तुम्हाला याची रेसिपी सांगितली त्या पद्धतीने तुम्ही हे छोले नक्की करून बघा. बनवायला अतिशय सोपे आहेत. हे अमृतसरी पिंडी छोले तुम्हाला आवडले का ते मला जरूर कळवा आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.